नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण बोनके. तर व्हिडिओला करू सुरुवात. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला माहिती आहे, आपलं आयुष्य ना आपल्या विचारावरून बनतं. आपले विचार आणि आपले शब्द नेहमी पॉझिटिव्ह असले ना तर तुमचं जीवन हे सुद्धा पॉझिटिव्ह आणि यशस्वी होणार. भगवान बुद्ध म्हणतात, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुम्हाला माहीत आहे की काही लोकांनी जे सत्य मांडलं होतं त्या सत्याला त्या लोकांनी विरोध केला आणि त्यांनी मोठं काम समाजासाठी केलं. तुम्हाला माहीत आहे की गॅलिलिओच्या आधी जे काही समाज होता तो मानत होता की पृथ्वीच्या भोवती सूर्य फिरतो, म्हणजे ही पृथ्वी आहे आणि पृथ्वीच्या भोवती काय आहे की सूर्य फिरतो, ही मान्यता चालू होती. परंतु एक व्यक्ती येतो, त्याचं नाव गॅलिओ, आणि तो गॅलिओ म्हणतो की हे जे पृथ्वी आहे आणि हे जे सूर्य आहे ना, हे पृथ्वी सूर्याभोवती फिरते. चेंज झाला लोकांचा माइंडसेट आणि ते तथ्य होतं आणि ते सत्य होतं की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, कारण सूर्य एका जागेत असतो. आपले विचारच आपल्याला बनवतात. तुमचं उदाहरण सांगतो की डॉक्टर ले फॉरेस्ट नावाचा व्यक्ती होता, त्यांनी सांगितलं की माणूस चंद्रावर आणि मंगळावर जाऊ शकत नाही, त्याला काही सीमा आहेत. तेव्हा एक नील आर्मस्ट्रॉंग नावाचा व्यक्ती येतो आणि तो चंद्रावर जाणारा पहिला व्यक्ती असतो. तो डायरेक्ट गेला असेल का बरं? नाही, पहिले त्याचे विचार चंद्रावर गेले असेल दहा वर्ष आधी आणि नंतर तो पहिला पाऊल टाकणारा व्यक्ती बनला. ह्यापुढे तुम्हाला माहीत असेल विल्यम थॉम्सन नावाचे सायंटिस्ट होते आणि यांनी सांगितलं होते की माणूस कधी उडूच शकत नाही पंखा लावून किंवा पक्षासारखा उडू शकत नाही, कारण ग्रॅव्हिटी, पृथ्वीची ग्रॅव्हिटी त्याला खाली ओढेल, खेचेल आणि तो उडू शकणार नाही. दोन बंधू येतात, त्यांचं नाव राईट बंधू, आणि ते सायकलचे पार्ट्स लावून विमान बनवतात आणि उडवतात. तब्बल सोळा वर्ष लागतात विमान बनवण्याला बनव्या बनवण्यासाठी. तब्बल सोळा वर्ष लागतात विमान बनवण्यासाठी आणि लोक एका देशातून दुसऱ्या देशात जातात. यापुढे तुम्हाला माहिती आहे भव भवरा, ज्याला आपण काय म्हणतो भोंगा, त्याचं जर वजन पाहिलं आणि त्याचे जे पंख पाहिले तर पंखाकडे पाहून असं वाटणारच की तो उडेल, परंतु त्या भोवऱ्याला, त्या भोंग्याला माहीतच नाही ही गोष्ट की मी उडणार नाही, आणि तो उडतो कारण त्याला माहीत नाही. विचारांची शक्ती. एक मुलगी असते, तिचं नाव आहे विल्मा रुडॉल्फ. ही विल्मा रुडॉल्फ या मुलीला डॉक्टरांनी सांगितलं की हिचे दोन्ही पाय निकामी आहेत आणि हे कधी चालू शकणार नाही, धावण्याचा सोडून द्या, चालू शकणार नाही. तेव्हा तिची आई त्या मुलीला सांगते, तू चालू पण शकणार आणि धावू पण शकणार. आणि ती काही वर्षानंतर प्रॅक्टिस करून ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मेडलिस्ट बनते. बरं, एक वेळ का दोन वेळा, तब्बल तीन वेळा ते गोल्ड मेडलिस्ट बनते, ते पण धावण्याच्या शर्यतीत. तुम्ही नाव ऐकलं असेल सायंटिस्ट आईन्स्टाईन यांच्या. हे जेव्हा ते लहान होते तेव्हा त्या शिक्षकांनी एक पत्र पाठवलं होतं तिच्या आईजवळ आणि आईने ते पत्र वाचलं. त्या पत्रामध्ये लिहिलं होतं की तुमचा मुलगा मतिमंद आहे, याला आम्ही शिकवू शकत नाही, आमचा वेळ वाया जातो, याला समजतच नाही, हा कधी शिकणार नाही, हा कधी पुढे जाणार नाही. आणि ते पत्र वाचत असताना तिच्या आईच्या, आईन्स्टाईन यांच्या आईच्या डोळ्यातून अश्रू येतात.
आणि तो लहान मुलगा असतो आईन्स्टाईन, तो म्हणतो, आई आई काय झालं, काय रडायला काय झालं? ते आई म्हणते, काही नाही बाळा, की तुझे शिक्षक म्हणतात की तुमचा मुलगा एवढा बुद्धी सामर्थ्यवादी आहे, शक्तिशाली आहे, एवढा तेज आहे बुद्धीने की याला शिकवण्यासाठी आमच्याकडे शिक्षकच नाही, शिक्षक त्या पात्रतेचाच नाही आमच्याजवळ. तर तेव्हापासून त्याची आई, आईन्स्टाईनची आई त्याला घरी शिकवते आणि हा ग्रेट सायंटिस्ट बनतो आईन्स्टाईन. त्यांनी E is equal to M square नावाचं सूत्र जगाला दिलं. आणि जेव्हा हे काही वर्षानंतर जुनं घर शिफ्ट करण्यासाठी, नवीन घरामध्ये जाण्यासाठी शिफ्ट करण्यासाठी सामान जेव्हा हलवतात, त्यामध्ये एक पत्र दिसते ते आईनं वाचलेलं त्यांच्या आईनं, आणि त्या पत्रामध्ये लिहिलं असतं की तुमचा मुलगा मतिमंद आहे, पागल आहे, हे काहीच करू शकत नाही, हा पुढेच जाऊ शकत नाही. लक्षात घ्या, त्या लहान आईन्स्टाईनच्या डोक्यामध्ये आईने काय टाकलं, सर्व उलटं टाकलं. त्या शिक्षकांच्या पत्रात लिहिलं मतिमंदाच्या जागी हा तेजस्वी पुत्र आहे, हा हुशार मुलगा आहे, आणि त्या आईन्स्टाईनचं आयुष्य बदललं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कारण लाईक केल्यामुळे इतरांना हा व्हिडिओ दिसतो. आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. शेअर, चांगल्या गोष्टी शेअर करा, जवळच्या दोन व्यक्तीला तरी हा व्हिडिओ शेअर करा. आणि असे व्हिडिओ आवडत असेल तर मला सांगा, व्हिडिओ बनवायचे असेच कशा प्रकारचे व्हिडिओ बनवा ते पण कमेंट्समध्ये सांगा. आणि तुमच्या कमेंटचा आदर आहे, आम्ही नक्की मी नक्की यावर इम्प्रूव्ह करू, यामध्ये सुधारणा करेन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नक्की भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.